चंदगडमध्ये भाजपविरुद्ध काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, राजर्षी शाहू विकास आघाडी जाहीर. आमदार शिवाजी पाटील यांनी आम्हाला युतीत घेतलं नाही, माजी आमदार राजेश पाटील यांचा आरोप.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपविरुद्ध काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी गटांनी संयुक्तपणे लढण्याचा निर्णय घेत राजर्षी शाहू विकास आघाडीची औपचारिक घोषणा केली आहे. ही घोषणा चंदगड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार राजेश पाटील यांनी केली. संजय चंदगडकर यांनी प्रास्ताविक केले. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, महायुतीतील घटक पक्षाचे नेतृत्व मी करत असलो तरी आमदार शिवाजीराव पाटील यांचा युतीचा प्रस्ताव आला नाही. आम्हाला न्याय देणाऱ्या भूमिकेतून संवाद व्हावा अशी अपेक्षा होती, पण तसे झाले नाही. त्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ आणि शरद पवार यांच्या माध्यमातून ही आघाडी साध्य करण्यात आली आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितले, कदाचित आमदार पाटील यांना स्वतःच्या ताकदीवर अधिक विश्वास असल्यामुळे त्यांनी आम्हाला विचारात घेतले नसावे, तरीही आम्ही ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढणार आहोत. स्थानिक पातळीवर स्थापन केलेली ही आघाडी वरिष्ठ नेत्यांच्या परवानगीने राबवली जात असून येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्येही ती कायम राहणार आहे. 2 दिवसात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला जाईल. काँग्रेस नेते गोपाळराव पाटील म्हणाले, चंदगड तालुक्यात पक्षवार निवडणूक लढवणे शक्य नाही. स्थानिक पातळीवर एकत्र आल्यासच विजयाची शक्यता अधिक आहे. या आघाडीमुळे आम्हाला 100% यश मिळेल असा विश्वास आहे. ते पुढे म्हणाले, काँग्रेसमधूनच राष्ट्रवादीचा जन्म झाला आणि त्यातूनच अजून एक राष्ट्रवादी निर्माण झाला. विचारधारा मात्र एकच आहे. पक्ष वेगळे असले तरी आम्ही एका घरातील माणसे आहोत, असे म्हणत त्यांनी मिश्किल टिप्पणी केली. या पत्रकार परिषदेला दयानंद काणेकर, प्रवीण वाटंगी, MJ Patil, Tatyasaheb Desai, Bhiku Gawade, Balasaheb Ghodke, Sadanand Awate, Rajendra Parit, Bhairu Khandekar, Abhijit Gurve, Mahesh Vankundre, Akshay Karambalkar, Dilip Chandgadkar, Sagar Patil, Ali Mulla, Shivanand Humburwadi आदी मान्यवर उपस्थित होते. आभार प्रदर्शन शिवानंद हुंबरवाडी यांनी केले. ही आघाडी झाल्यामुळे चंदगड नगर परिषद निवडणुकीत नवीन राजकीय समीकरणे तयार झाली असून पुढील काही दिवसातील हालचालींकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.